प्रशिक्षणार्थी शिक्षकांना 11 महिन्यांचा कालावधी वाढवून देण्याची मागणी. सिल्लोड तालुक्यात नेमण्यात आलेल्या 267 प्रशिक्षणार्थी शिक्षकांना 6 महिन्याऐवजी 11 महिन्यांचा कालावधी वाढवून देण्याची मागणी युवा प्रशिक्षक शिक्षक संघटनेतर्फे सिल्लोड तहसीलदार संजय भोसले यांच्याकडे बुधवारी दुपारी निवेदन देऊन करण्यात आली. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी व लाडका भाऊ योजनेअंतर्गत बेरोजगार तरुणांना रोजगार मिळावा म्हणून सिल्लोड तालुक्यातील 267 डीएड बीएड झालेल्या युवकांना तालुक्यातील विविध शाळेत विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी प्रशिक्षणार्थी शिक्षक म्हणून 26 सप्टेंबर रोजी 6 महिन्यांसाठी नियुक्ती देण्यात आली होती. हा 6 महिन्यांचा कालावधी वाढवून 11 महिन्यांचा करावा अशी मागणी संघटनेतर्फे करण्यात आली आहे. शैक्षणिक वर्ष 6 महिन्यात पूर्ण होत विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी शिकण्यासाठी जसे पूर्ण वर्ष दिले जाते, त्याचप्रमाणे आम्हालाही प्रशिक्षण पूर्ण करण्यासाठी 11 महिने कालावधी द्या, जेणेकरून योग्यरित्या आमचे प्रशिक्षण पूर्ण होईल व आम्हाला भविष्यात कुठलीच अडचण येणार नाही, अशी मागणी युवा प्रशिक्षण शिक्षक संघटनेचे अध्यक्ष प्रशांत धनवट, उपाध्यक्ष पूजा जाधव, सचिव भानुदास गोरे, सदस्य स्वप्नील गव्हाणे, जयश्री खोमणे, दिव्या निकम, अरविंद साळवे, संदीप राकडे, अण्णा काकडे, ललिता पंडित, माधुरी सागरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व शिक्षण अधिकारी, तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.